तर नमस्कार सर्वांना, लाडकी बहीण संदर्भात खूप अशी महत्त्वाची माहिती आलेली आपल्याला माहीत असेल, तुम्ही पाहू शकताय. तर महिला व बालविकास मंत्री यांनी माहिती दिलेली, ट्विटद्वारे माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, खाली डिटेल्स पाहू शकताय काय आहे ते. तर दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वळ वगळण्यात येत आहे. अठ्ठावीस जून चोवीस आणि तीन जुलै दोन चोवीस जे काय जी आर आहे त्या जी आरच्या म्हणजे निर्णयानुसार ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्या अपात्र आहेत, त्यांना त्या निर्णयाच्या ह्याच्यानुसार त्यांनी अपात्र करण्यात आलेलं आहे. तर पुढं पाहू शकताय, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असलेल्या महिला दोन लाख तीस हजार ज्या महिला आहेत त्या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर ज्यांचं पाहू शकताय वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या ज्या काही महिला आहेत एक लाख दहा हजार आहेत. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वच्छ योजनेतून नाव मागे घेणाऱ्या या ज्या महिला आहेत एकूण एक लाख साठ हजार महिला आहेत. अशा प्रकारचं पाहू शकताय तुम्ही. एकूण जर विचार केला तर संजय गांधी निराधार दोन लाख तीस हजार, पासष्टपेक्षा जास्त वय असलेल्या एक लाख दहा हजार आणि नमो शक्ती चार चाकी गाडी स्वच्छतेतून माघारी घेतले एकूण एक लाख साठ हजार. अशा प्रकारे एकूण एकत्रित पाहू शकता तुम्ही पाच लाख महिला ज्या आहेत त्या महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. हे शासन निर्णयानुसार हे अपात्र करण्यात आले, शासनाने असं सांगितलेलं आहे या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी. तर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. ज्या काही लाडक्या बहिणी पात्र आहेत त्यांना यानंतरही लाभ भेटणारच आहे असं त्यांना हे सांगायचं आहे. यातून पाहू शकताय अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आहे. माहिती आवडल्यास चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि याच्यामध्ये यांनी एक महत्त्वाचं हे सांगितलं म्हणजे आत्तापर्यंत हे ज्या पाच लाख महिला आहेत त्यांनी जे आतापर्यंत हप्ते त्यांना घेतलेले आहेत ते हप्ते परत घेतले जाणार नाही, हे विशिष्ट प्रकारे त्यांनी एक खात्रीलायक माहितीनुसार सांगितलेलं आहे. फक्त एवढंच आहे की आता यांना जानेवारीपासून पुढचे जे काही हप्ते ते भेटणार नाही, अशा प्रकारची माहिती होती. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.